मराठी अभिनेत्री विशाखा सुभेदार यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याबद्दल सर्वांचे लक्ष वेधून घेणारी एक पोस्ट शेअर केली आहे. या झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला आहे. विशाखा सुभेदार यांनी या पोस्टमध्ये असं लिहिलं, इंटरनेट, सोशल मीडिया सध्या सगळीकडे एकाच विषयावर बोलणं सुरू आहे, ते म्हणजे पहलगाममध्ये घडलेल्या भयावह घटना. हिंसेला, आतंकवादीला वृत्ती जबाबदार किंमती, असं व्हायला नको, तसं व्हायला नको, यांना हे करायला हवं, त्यांनी तसं बोलायला हवं. पण ज्यांच्यावर तो प्रसंग ओढावला त्यांनी काय करायचं? आपलं माणूस गमावल्याचं दुःख शोक करायचा आणि जाब विचारायचा तर तो कोणाला? ही माणसं, ही गमावलेली माणसं येतील का परत? जात, धर्म, वर्ण, भेद यांचं केलं जाणारं राजकारण, अशा आणि बऱ्याच गोष्टी आहेत. पण एखाद्या निष्पाप माणसाला जीवे मारण्याची वृत्ती ही येते तरी कुठून आणि कशी? ही शिकवण देणारे आणि ते आपल्या चांगल्यासाठीच आहे हे मानणाऱ्यांना कसं थांबवायचं? आनंद आणि विरंगुळा मिळावा म्हणून गेलेले पर्यटक, त्यांचीही अशी झालेली अवस्था, हे सगळंच खरंच अस्वस्थ करणार आहे. गर्दी दिसली की मनात एक भीती तयार होते. खूप गदगद मनात आहे. राहून राहून सारखेच तेच विचार मनात येतात. कसं झालं असेल आणि त्यावेळी तिथे असणाऱ्या लोकांवरती काय परिस्थिती ओढावली असेल, खरंच विचार करवण्याचा झालाय. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या भयाड हल्ल्यामुळे देशभरात संतापाची लाट पसरली आहे.